उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये आचार्य हरिभाऊ वेरुळकर गुरुजी यांच्या संकल्पनेतून पूर्ण महाराष्ट्रभर संस्कार शिबिराचे आयोजन केले जाते. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली श्री गुरुदेव सेवा आश्रम घाटटेमनी येथे बाल संस्कार शिबिराचे दिनांक एक मे ते पंधरा मे पर्यंत आयोजन करण्यात आले. ज्या लोकांना लाखो रुपये पगार असते त्यांच्या मुलांना संगीताचे क्लास लावावे लागतात, भाषणाचे क्लास लावावे लागतात, पण संस्कार शिबिरात सर्व मुला मुलींना शिस्त, दिनचर्या, वक्ता कसा असतो, संगीत कसे म्हणायचे, लाठीकाठी कशी खेळायची, लेझिम कशी खेळायची, जो खेळ जगाच्या पाठीवर कुठेही खेळला जात नाही तो खेळ म्हणजे मलखांब खेळ हा शिबिरात शिकवला जातो. या शिबिराचे शिबिर प्रमुख माननीय डॉक्टर प्रशांतजी ठाकरे महाराज, शिबिराचे संगीत शिक्षक राजेंद्र कटाडे गुरुजी, या शिबिराचे बौद्धिक शिक्षक तुषार राऊत, शिबिराचे तबला मास्तर अर्जुन कन्नाके, सेवा आश्रमचे व्यवस्थापक संगीताजी दानोडे, आश्रमचे सचिव रमेशजी चुटे आणि सर्व सेवकरी घाटटेमनी गावकरी. मोहन तवाडे, राज्य प्रतिनिधी, gondia.
श्री गुरुदेव की, श्री गुरुदेव की, बोलो जी श्री गुरुदेव की, वंदनीय राष्ट्रीय संत तुकडोजी महाराज की, बजरंग बली की, शक्तिदाता बजरंग बली की, भारत माता की, भारत माता की.
श्री गुरुदेव की, श्री गुरुदेव की, बोलो जी श्री गुरुदेव की, वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज की.
जय हो। शक्तिदाता बजरंग बली की जय हो। शक्तिदाता बजरंग बली की जय हो। भारत माता की जय हो।
आता शिबिरामध्ये
या शिबिराच्या वैशिष्ट्य म्हणजे या आपल्या मुलांना उन्हाळ्यात सुट्ट्या लागत असतात आणि याची आपली सुरुवात हरिभाऊ वेरुळकर या गुरुजींनी केली आहे. आणि मुलांना इथं शिस्त शिकवल्या जाते, लाठीकाठी, बौद्धिक आणि आपला मलखांब शिकवला जाते. जो मलखांब आपल्या अ, जगाच्या प- कोणत्याही प- आपल्या जगात कुठेही खेळला नाही जात, तो मलखांब आपल्या गुरुदेव सेवा मंडळात खेळला जाते. आपल्याला अ, नोकरीवाले जे ज्यांचे वडील कलेक्टर आहेत, शिक्षक आहेत, अशा लोक असे लोक आपल्या मुलांना अ, लाखो रुपयाची ट्युशन देऊन शिकवासाठी पाठवतात. पण आपण या आपल्या गुरुदेव सेवा आश्रमात बौद्धिक भाषण कसे द्यायचे, भजन कसे म्हणायचे, लाठीकाठी कशी खेळायची, मलखांब कसा खेळायचे, ह्या सर्व गोष्टी शिकवल्या जातात.
काय आहे?
माझं नाव मयंक विजय कोरे आहे.
किती वर्षापासून येत आहे इथं?
दोन वर्षापासून.
काय वाटतंय, ह्या खेळाची काय विशेषता आहे?
ह्या खेळाची विशेषता आहे की आपला शरीर पूर्ण तंदुरुस्त राहते, पूर्ण मजबूत राहते आपला शरीर. हा हा खेळ जगात कुठेही न खेळता फक्त श्री गुरुदेव सेवा मंडळ इथेच खेळता खेळला जातात.
ओके.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.